Welcome to Rashmi's rasoi. मटण तर सर्वांनाच खायचं असतं, पण शिजायला खूप वेळ जातो, त्यामुळे मटणाचा बेत आपला नेहमी सुट्टीच्या दिवशीच असतो. पण आज मी तुम्हाला झटपट असं आमच्या आगरी कोळी पद्धतीने कुकरमध्येच मटणाचे वेगवेगळे प्रकार कसे बनवायचे ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण मटण थाली बनवणार आहोत. त्यामध्ये मटणचा रस्सा, हे बघा, हे ना मी शिना चाप आणला आहे मटणचा रस्सा बनवण्यासाठी. नंतर हे शिना आणि मांडीचं असं मटणचं सुकं बनवणार आहोत, पाया सूप आणि कलेजी फ्राय असा आजचा बेत आहे. तर चला मग रेसिपी करायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पाया सूप बनवणार आहोत. दोन हे मी पाय आणले आहेत, पाय भाजून कापून वगैरे घेतले आहेत. नंतर ह्याच्यामध्ये आपण अगदी 2च चमचे सुकं खोबरं, लसूण आणि आलं मिक्सरला जाडसरच वाटून घेणार आहोत. पाव चमचा हिंग, 2 चमचे कांदा बारीक चिरून घेतला आहे, 2 चमचे आलं लसूण क्रश, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. आजच्या सर्व डिशेस आपण कुकरमध्येच करणार आहोत, त्यामुळे गॅसवर आपण पाया सूप बनवण्याकरता हा कुकर ठेवला आहे. अगदी 2 चमचेच तेल घ्यायचं आहे, पोहे खायचा चमचा असतो ना ते. फोडणीसाठी एक दालचिनीचा तुकडा, काळी मिरी 2-4 लवंग आणि थोडासा तेजपत्ता घेतला आहे. पाव चमचा हिंग घालूया, 2 चमचे आलं लसूण क्रश. तुम्ही पेस्ट देखील वापरू शकता, पण मी सूपसाठी ना नॉर्मली क्रशच वापरते. अगदी 2 चमचे बारीक चिरलेला कांदा. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि कांदा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण छान शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत, अर्धा चमचा गरम मसाला. व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचे. अगदी 2 चमचे आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण देखील तेलावर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचंय. परतून झालं की स्वच्छ धुतलेले हे पाय आहेत ते ऍड करूया. मसाल्यामध्ये छान मी मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत.
आपल्या गरजेप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, मटण शिजवताना ना कधी पण गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित शिजलं जातं. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आता झाकण लावून घेते आणि जवळपास 10 ते 12 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. 10 ते 12 शिट्ट्या काढून झाल्या आहेत. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. कुकर गार झाला का आपण कुकर उघडून बघूया. कुकर पण आपला गार झाला आहे, उघडून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे पाया सूप तयार झालं आहे. पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये हा पाया सूप खूप पौष्टिक असतो पिण्याकरता. थोडीशी कोथिंबीर ॲड करते मी ह्याच्यावर, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एका बोलमध्ये मी हा काढून घेते. सुंदर असा तयार झालेला हा पाया सूप आपण या बोलमध्ये काढून घेऊया. थोडीशी काळी मिरी पूड ह्याच्यावर स्प्रिंकल करते. झटपट आणि पौष्टिक असा आपला हा पाया सूप तयार आहे. आता आपण कुकरमध्ये आमच्या आगरी कोळी पद्धतीने मटण रसा बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो मटण घेतलं आहे. त्यात शिना, चाप आणि नळी घेतली आहे. वाटणामध्ये आपण सुकं खोबऱ्याची एक कवड खिसून भाजून घेतली आहे, आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या आणि एक मीडियम साईजचा कांदा थोडासा हे बघा असा चेचून गॅसवरच भाजून घेतला आहे. ह्याचा आता आपण वाटण तयार करून घेऊया, नंतर मटण रसा बनवायला सुरुवात करूया. हे बघा, वाटण तर आपण वाटून घेतलं आहे. आता लगेचच मटण रसा बनवायला सुरुवात करूया. मटण रसा बनवण्यासाठी आपण गॅसवर हा कुकर ठेवला आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेलावर फोडणीला 2 तेजपत्त्याची पानं आहेत असे तुकडे करून घेतले, ते ॲड करूया. पाव चमचा हिंग, 1 चमचा आलं लसूण क्रश घालूया. आलं लसूण क्रश थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचाच कांदा ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम लो करते आणि कांदा व्यवस्थित शिजवून घेते.
हे बघा, कांदा पण आपला व्यवस्थित शिजून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. 3 चमचे आमच्या घरचा हा आगरी कोळी मसाला आहे. हा मसाला मी घरीच तयार केला आहे. हा मसाला वापरला ना का एक्स्ट्राचा गरम मसाला वगैरे ॲड करायची काहीच गरज नाही. व्यवस्थित तेलावर हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जवळपास 2 पळी एवढं आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण ॲड करणार आहोत. वाटण देखील तेलावर छान असं परतून घ्यायचंय. जेव्हा मटण रस्सा बनवतो ना तेव्हा खूप जास्त वाटण नाही वापरायचं, थोडं वाटणाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे, तर त्या साराला छान मटणाची चव येते. 2 मिनिटासाठी हे वाटण आपण छान परतून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेलं हे मटण ॲड करूया. मटण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये आपल्या गरजेप्रमाणे उकळतं पाणी ॲड करायचंय. व्यवस्थित मिक्स करून घेते. चिकन किंवा मटण रस्सा असला तर आमच्या आगरी कोळी लोकांचं बटाट तर असतंच असतं. एका बटाट्याच्या ह्या मी फोडी करून घेतल्या आहेत, त्या ॲड केल्या. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्याला कुकरचं झाकण लावून घेणार आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि जवळपास एक 8 ते 10 शिट्ट्या तरी काढून घेऊया. 8 ते 10 शिट्ट्या आपण काढून घेतल्या आहेत. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते. आपण ज्याच्यात मटण रस्सा बनवलेला तो कुकर गार झाला आहे. हे बघा, झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर असं अगदी 10 मिनिटातच आपला हा मटण रस्सा तयार झाला आहे. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि झटपट असं आपलं हे मटण रस्सा रेडी आहे. आता आपण सुकं मटण करणार आहोत. सुकं मटण बनवण्यासाठी जवळपास 400 ग्राम मी मांडीचं मटण आणि शिनाच घेतला आहे. हाड वगैरे घेतलं नाही ह्याच्यामध्ये. नंतर ह्याच्यासाठी आपण वाटण वाटून घेणार आहोत. अर्ध्यातली अर्धी सुकं खोबऱ्याची कवड आपण खिसून भाजून घेतली, अर्धा कांदा घेतलाय असा गॅसवर भाजून व्यवस्थित. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा ह्याचं असं वाटण तयार करून घेऊया. नंतर सुकं मटण बनवायला सुरुवात करूया.
सुकं मटण बनवण्याकरता गॅसवर आपण हा कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये 3 टेबलस्पून एवढं तेल घेऊया, कारण का सुक्या मटणाला थोडासा तेलाचा हात आपला जास्तच असतो. फोडणीला मी तेजपत्त्याचं पान घालते तुकडे करून. हिंग घालूया पाव चमचा. आलं लसूण क्रश ॲड करते चमचाभर. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून ॲड करणार आहोत. जसं आपण मटण रस्सा करताना कांदा कमी वापरतो ना, तसं सुकं मटण करताना आपण कांदा थोडासा जास्त वापरतो. कांदा व्यवस्थित शिजवून घेऊया. हे बघा, कांदा पण आपला व्यवस्थित शिजला गेलाय. ह्याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालूया. 2 मोठे चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. सुकं मटण आहे त्यामुळे अर्धा चमचा मी गरम मसाला वापरते. हळद मसाला आणि गरम मसाला आपण व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा आहे. परतून झालं की हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे ते ॲड करूया. वाटण पण तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचं एक 2 मिनिटासाठी तरी. वाटण असं ना तेलावर परतून घेतलं का मटण असो चिकन असो त्याला छान तरी येते. वाटण छान परतून झालं आहे. आता आपण हे स्वच्छ धुतलेलं सुकं मटण ॲड करूया. जेव्हा आपण सुकं मटण करतो ना त्याच्या फोडी थोड्याशा लहानच करून घ्यायच्या असतात. व्यवस्थित मिक्स करून घेते. मटण व्यवस्थित आपण ह्या वाटणामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. खूप जास्त पाणी घालायचं नाही सुकं मटण करताना. जवळपास 1 ते 1.25 ग्लासच मी पाणी ॲड केलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आता ह्याला झाकण लावून घेऊया. हे बघा, कुकरला झाकण लावून घेते आणि जवळपास 8 ते 10 शिट्ट्या ह्याच्या आपण काढून घेणार आहोत. 8 ते 10 शिट्ट्या आपण काढून घेतल्या आहेत. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. कुकर गार झाला का कुकर उघडून बघणार आहोत. मटण सुकाचं पण कुकर आपला गार झाला आहे. झाकण काढून बघूया.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर अगदी गोमांतक हॉटेलमध्ये मिळते ना तसंच आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे मटण सुका तयार झालं आहे. ग्रेव्ही पण तुम्ही बघू शकता, अगदी थिक ग्रेव्ही आहे त्याची. थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि झटपट असं आपलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मटण सुका तयार आहे. कलेजीचं सुकं बनवण्यासाठी आपण बकऱ्याची ही कलेजी घेतली आहे. 200 ग्राम जवळपास ही कलेजी आहे. पाव चमचा हिंग वापरणार आहोत. अगदी 2 चमचेच कांदा चिरून घेतला आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, पाव चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या कलेजीला ना आपण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. 1 चमचा एवढा आपण हे आलं लसूण पेस्ट घेणार आहोत. हळद, हा घरचा आगरी कोळी मसाला, गरम मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की अगदी हे 2 चमचे वाटण देखील आपण ह्याच्यातच ॲड करणार आहोत. लावून घेते ह्याला. आता आपण ह्याला फोडणी घालूया. कलेजी बनवण्याकरता गॅसवर आपण हा कुकर ठेवला आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचंय. फोडणीला थोडंसं हिंग घालूया. नंतर अगदी 2च चमचे मी कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करते. जास्त कांदा पण नाही वापरायचा, कांदा थोडासा शिजवून घेऊया. हे बघा, कांदा पण आपला छान शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेली कलेजी घालूया. आज आपण सर्व मटणच्या रेसिपीज कुकरमध्ये बनवतोय म्हणून कलेजी पण मी कुकरलाच लावली आहे. पॅनमध्ये पण आपण ही बनवू शकतो, पण शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून झटपट असं आज आपण कुकरलाच बनवणार आहोत. व्यवस्थित हे परतून घ्यायचे आपल्याला. हे बघा, तेल सुटलं आहे, ह्याला छानसं आता परतून झालंय. अगदी थोडंसंच पाणी घालूया. पाव कप एवढंच पाणी ॲड केलं आहे मी याच्यामध्ये, कारण का ही कलेजी असते ना थोडीशी अशी मोकळी मोकळीच असते, मगच खायला ती छान वाटते. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. पुन्हा एकदा व्यवस्थित मी परतून घेते आणि आता ह्याला झाकण लावूया. झाकण लावून 5 ते 6 याच्या शिट्या आपण काढून घेणार आहोत.
5 ते 6 शिट्ट्या काढून घेतल्यात. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि कुकर गार झाल्यावर कुकर उघडून घेऊया. कलेजी सुकाचं पण कुकर गार झाला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं चमचमीत कलेजी सुका तयार आहे. तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये पण मिळणार नाही असं झटपट असं आपलं हे कलेजी सुका तयार आहे. ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करते, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एका बोलमध्ये मी हे काढून घेते. सुंदर असं तयार झालेलं आपलं हे कलेजी सुका आपण ह्या बोलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी थोडीशीच ग्रेव्ही आहे, म्हणजे तोंडी लावण्याकरता आपल्याला उपयोगी होईल असं आपलं हे कलेजी सुका रेडी झालं आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. तुम्ही बघू शकता आज झटपट असं आपण कुकरमध्ये Mutton Thali तयार केली आहे. सर्वात आधी आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे कुकरमधलं मटण रस्सा, नंतर पाया सूप, कलेजी मसाला आणि सुकं मटण असं एक एक करून सर्व डिशेस आपल्या तयार झाल्या आहेत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. सर्वात आधी ताट वाढताना सुरुवात आपण ह्या पाया सूपनी करूया. थंडी असो किंवा पावसाळा, हा पाया सूप खूप सुंदर लागतो टेस्टला. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा तरी हा पाया सूप या पावसाळ्यात बनवा. नंतर आपण हे मटण रसा वाढणार आहोत. तुम्ही बघितलंच असेल अगदी 10 मिनिटातच कुकरमध्ये झटपट आपला हा मटण रसा तयार झाला आहे. अगदी 3 टेबलस्पून तेलावरच किती सुंदर अशी ह्याला तरी पण आली आहे आणि ग्रेव्ही पण तुम्ही बघू शकता, पातळ असून पण चवीला अगदीच छान असा आपला हा मटण रसा तयार आहे. त्यामुळे एकदा तरी आमच्या पद्धतीने हा मटण रसा तुम्ही घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा कुकरमधला मटण रसा कसा झालाय तो. नंतर आपण सुकं मटण सर्व करणार आहोत. चमचमीत आणि टेस्टी असं आपलं हे थिक ग्रेव्हीचं सुकं मटण तयार आहे. तेल पण छानसं त्याला सुटलं आहे आणि चवीला तर अगदी छान झालं आहे. तुम्हाला पण मी बनवलेलं हे सुकं मटणची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने कुकरमध्ये झटपट असं हे सुकं मटण नक्कीच ट्राय करा. नंतर कलेजी मसाला. कलेजी मसाला तर तुम्ही बघितलं असेल, फोडणी वगैरे न देता चमचमीत आणि झणझणीत असं आपलं हे कलेजी मसाला तयार आहे. माझ्या पद्धतीने हे कलेजी मसाला पण तुम्ही एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हे कलेजी मसाला कसा झालाय ते.
तुम्हाला पण जर मी बनवलेली ही मटण थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ह्या गटारीला एकदा तरी ही मटण थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मटण थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मटण थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.